तर नमस्कार मित्रांनो, तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. भावांनो, आज आपण wedding invitation video हा फुल स्क्रीन हा काइनमास्टरमध्ये बनवणार आहोत. याची तुम्हाला प्रोजेक्ट फाईल दिलेली आहे, प्लस मटेरियल पण दिलेलं आहे. भावांनो, या जे फाईलला पासवर्ड आहे तो पासवर्ड आपण दोन स्टेपमध्ये बोलून सांगितलेला आहे, तरी व्हिडिओ कोणीही स्किप करू नका. जर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर भावांनो, यामध्ये आपल्याला plp file लागणार आहे प्लस पी एन जी. तर यामध्ये या अगोदर एक व्हिडिओ आला आहे पार्ट वन, तो पार्ट वन नक्की पहा, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिली आहे. तरी चला आपण जराही न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, आपण आपलं काइनमास्टर ओपन करून घ्यायचं आहे. काइनमास्टर ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. त्यानंतर क्रिएट न्यू यावर क्लिक करायचं आहे. क्रिएट न्यूवर केल्यानंतर इथं बघू शकता नाईन इंटू सोळा यावर क्लिक करायचं आहे आणि क्रिएट न्यू यावर क्लिक करायचं आहे. बघू शकता. तर भावांनो, आपण फुल स्क्रीनमध्ये व्हिडिओ बघणार आहोत. भावांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला subscribe करा. तर पाहू शकता अशा पद्धतीनं. नंतर जो मी तुम्हाला बॅकग्राऊंड वगैरे दिलेलं आहे तो ॲड करायचा. तर भावांनो, यामध्ये तुम्हाला पी एन जी फाईल वगैरे plp file लागतील, तर त्यासाठी आपण पार्ट वन घेऊन आलेलो, तर ते लिंक त्याची डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, तिथून तुम्ही जाऊन पाहू शकता. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, आपण बॅकग्राऊंड ॲड करून घेणार आहोत. तर या बॅकग्राऊंडची लेंथ बघू शकता तीन सेकंद आहे, हे आपल्याला कमीत कमी साठ सेकंद ॲड करायचे आहे, कारण आपण साठ सेकंदाचा व्हिडिओ बनवणार आहोत. तुम्ही तुमच्या हिशोबाने पण बनवू शकता, तुम्हाला जेवढं लेंथ ठेवायचे आहे ते ठेवू शकता. त्यानंतर पाहू ना, जे आपण फोटो वगैरे ॲड करणार आहोत नवरा नवरीचे किंवा आपल्या गणपती बाप्पांचं जे स्टार्टिंगला वगैरे येतं ते त्या फोटोची ड्युरेशन हे आपल्याला सहा सेकंद ठेवायचे. तर प्रत्येक वेळेस आपल्याला ॲडजस्ट करायला जमणार नाही, तर त्यासाठी काय करायचं आहे, इथं सेटिंगच्या ऑप्शनवर बघू शकता डाव्या साईडला इथं सेटिंगच्या ऑप्शनवर जायचं आहे, त्यानंतर एडिटिंग यावर जायचं आहे. एडिटिंगवर गेल्यानंतर इथं बघू शकता डिफॉल्ट फोटो ड्युरेशन याची लेंथ आपण सहा सेकंद ठेवायची, सहा सेकंद ठेवायचे. त्यामुळे प्रत्येक आपण जे फोटो वगैरे ॲड करणार इमेज वगैरे हे आपली सहा सेकंदाची येऊन जाणार आहे. त्यानंतर काय करायचं आहे, इथं लेअरच्या ऑप्शनवर जायचं आहे. लेअरच्या ऑप्शनवर गेल्यानंतर इथं सगळ्यात पहिल्यांदा आपण आपल्या गणपती बाप्पांचा फोटो ॲड करणार आहोत. अशा पद्धतीने फोटो तुम ॲड होईल. तर भावांनो त्यानंतर स्प्लिट स्क्रीनमध्ये जाऊन त्याला फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फुल स्क्रीन करून घेतल्यानंतर याला ॲनिमेशन द्यायचं आहे. ॲनिमेशन देण्यासाठी ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. नंतर स्टार्टिंगचं ॲनिमेशन आपण फेड देणार आहोत आणि आउटचं ॲनिमेशन पण आपण फेड देणार आहोत. त्यानंतर बघू शकता पुढचे आपण फोटो घेणार आहोत, ज्यामध्ये असणार आहे आपल्या नवरी मुलीचं नाव किंवा फोटो वगैरे पाहू शकता. याला पण आपण स्प्लिट करून फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फुल स्क्रीन करून घेतल्यानंतर याला पण इन ॲनिमेशन आणि आउट ॲनिमेशन हे फेड द्यायचं आहे, पाहू शकता. त्यानंतर परत परत फोटो ॲड करायचा आहे, जिथं नवऱ्या मुलाचं नाव वगैरे असेल त्यालाही आपण सेम प्रोसेस करणार आहोत. यामध्ये काही अवघड नाही, तुम्हाला सगळ्या सोप्या पद्धतीने सांगितलं आहे. तुम्हाला काइनमास्टर प्रोजेक्ट फाईल दिलेली आहे, ती फक्त तुम्हाला एक्स्ट्रा करून तुम्हाला फक्त आता मी काही जास्त व्हिडिओ मोठा बनवत नाही, त्यासाठी मी एवढेच तीन चार इमेज ॲड करून तुम्हाला सांगतो. तर अशा पद्धतीने राहिलेला पार्ट आपण ट्रिम कट करून घेणार आहोत. त्यानंतर काय करायचं, यामध्ये आपण एक ओव्हरले इफेक्ट दिला आहे, त्यासाठी लेअरवर जायचं आहे. लेअरवर गेल्यानंतर इथं बघू शकता आपण व्हिडिओ ॲड करणार आहोत. व्हिडिओ ॲड करण्यासाठी बघू शकता इथं ब्लॅक स्क्रीनचा एक व्हिडिओ दिसेल तुम्हाला ॲड केल्यानंतर. तर याला फुल स्क्रीन करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीनं कॉर्नरला ओढून जरा फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. घेतल्यानंतर जो बाकीचा पार्ट आहे तो आपल्याला ट्रिममध्ये जाऊन राईट करून घ्यायचा आहे, ट्रिम राईट. आता अशा पद्धतीने दिसेल. तर भावांनो हे ब्लॅक ब्लॅक दिसेल, तर त्यासाठी काय करायचं आहे, परत त्या व्हिडिओवर क्लिक करायचं आहे. व्हिडिओवर क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता ब्लेंडिंग यावर क्लिक करायचं आहे. ब्लेंडिंगवर क्लिक करून याचा जो ब्लेंडिंग मोड आहे तो आपल्याला स्क्रीन करून घ्यायचा आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर अशा पद्धतीनं दिसून येईल. तर त्यानंतर पाहू शकता अशा पद्धतीने झालं आहे. त्यानंतर परत काय करायचं आपल्याला, परत अजून एक ओव्हरले इफेक्ट दिला आहे, तुम्हाला सांगतो, गोल्डन इफेक्ट आहे, तोही आपल्याला ॲड करायचा आहे. बघू शकता तो चार सेकंदाचा आहे, पाहू शकता अशा पद्धतीने त्यालाही आपण रोटेट करून यालाही आपण फुल स्क्रीन करून घेणार आहोत. त्यासाठी इथं बघू शकता स्प्लिट स्क्रीनमध्ये जाऊन याला आपण फुल फुल स्क्रीन करून घेतलेलं आहे, बघू शकता. त्यानंतर ह्याला सेंटरला घ्यायचं आहे, त्या इमेजचे जे आपण इमेज ॲड केल्या त्या सेंटरला घ्यायचा आहे, म्हणजे तो इफेक्ट बसून जाईल व्यवस्थित. त्यानंतर तुम्हाला हे असं दिसेल. त्यानंतर परत व्हिडिओवर क्लिक करायचं आहे. याचाही ब्लेंडिंग मोड आपल्याला स्क्रीन करून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होईल की तुमचं जे आपण व्हिडिओ फोटो वगैरे ॲड केला आहे त्याला थोडासा ग्लो येईल, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. जर भावांनो आपल्या चॅनलवर नवीन कोणाला असेल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा लाईक करा. तर बघू शकता हा इफेक्ट आहे तो प्रत्येक आपल्याला पी इमेजला ॲड करायचा प्रत्येक. तर त्यासाठी डुप्लिकेट करून परत हा व्हिडिओ आहे तो बरोबर सेंटरला घ्यायचा आहे अशा पद्धतीने बघू शकता. परत डुप्लिकेट करायचा आहे, परत आपण तिसऱ्या इमेजला ॲड करणार आहोत. बघू शकता डुप्लिकेट झालेला आहे. त्यानंतर परत तिसऱ्या इमेजला आपण ॲड केला. अशा पद प्रकारे जेवढ्या तुम्ही फोटो वगैरे ॲड करणार त्या प्रत्येक फोटोला तुम्हाला इफेक्ट ॲड करावा लागेल. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने तुम्हाला दिसून येईल. तर त्यानंतर तुम्हाला व्हिडिओ सेव्ह करायचा आहे. सेव्ह करण्यासाठी इथं ॲरोवर क्लिक करायचं आहे. ॲरोवर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं व्हिडिओची साईज वगैरे सर्व सेट करून सेव्ह ॲज व्हिडिओ करायचा आहे. भावानो जर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भावानो पासवर्ड आपण बोलून सांगत असतो कधी पण, आणि तो पण दोन स्टेपमध्ये, तर त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायला लागेल. तर भावानो पहिला पासवर्ड आहे ट्वेंटी फाय पंचवीस. अशा पद्धतीने तुमचा व्हिडिओ सेव्ह होईल. त्यानंतर परत बॅक बॅक यायचं आहे. बॅक त्यानंतर क्रिएट न्यू यावर क्लिक करायचं आहे. क्रिएट न्यूवर क्लिक केल्यानंतर इथं नाईन इंटू सोळा हा रेशिओ सिलेक्ट करायचा आणि त्यानंतर क्रिएटवर क्लिक करायचं. क्रिएटवर क्लिक केल्यानंतर जो आपण व्हिडिओ ॲड केलेला आहे तो ॲड व्हिडिओ सेव्ह केलेला आहे तो व्हिडिओ ॲड करायचा. अशा पद्धतीने तुमचा व्हिडिओ सेव्ह होईल. या भावानो ते जर ट्रान्झॅक्शन इफेक्ट कसं द्यायचं आहे हेही तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर इथं आपण जे सहा सहा सेकंद केलेत त्यावर सहा सहा सेकंदावर येऊन इथं तुम्हाला स्प्लिट करायचं आहे. स्प्लिट करण्यासाठी ट्रिमवर जाऊन इथं स्प्लिट करायचं आहे. पाहू शकता परत बारा सेकंदावर यायचं आहे, परत स्प्लिट करायचं. अशा पद्धतीने स्प्लिट करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला ट्रान्झॅक्शन इफेक्ट तो द्यायचा आहे. त्या त्यानंतर इथं दोन्ही व्हिडिओच्या मध्ये क्लिक करायचं आहे. दोन्ही व्हिडिओच्या मध्ये क्लिक केल्यानंतर इथं गोल्डन लाईट्स यावर क्लिक करायचं आहे. भावानं हे प्रीमियम म्हणजे जे इफेक्ट आहे तो, तर त्यासाठी आपल्याला टेलिग्राम ग्रुपला मी काइनमास्टर दिले ते ॲड करायचं आहे. त्यानंतर इथं पाहू शकता सगळ्यात पहिल्यांदा बघू शकता असा गोल्डन इफेक्ट दिलेला आहे. अशा पद्धतीने सहा इफेक्ट आहेत गोल्डन, तेही तुम्ही देऊ शकता. त्यानंतर दुसऱ्या इमेजवर क्लिक करायचं आहे, परत गोल्डनमध्ये जाऊन एक नंबरचा इफेक्ट द्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही सर्व इफेक्ट ॲड करायचा आहे ॲड करायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला एक सॉन्ग लावायचं आहे. त्यासाठी ॲडोमध्ये जाऊन ॲडिओमध्ये जाऊन इथं फोल्डरमध्ये जायचं आहे. फोल्डरमध्ये गेल्यानंतर इथं तुम्हाला परत सॉन्ग ॲड करायचं आहे. भावांनो, हे सॉन्ग तुमच्याकडे असतील ते तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं बघू शकता ट्रिम, जो जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं करायचं आहे. नंतर ट्रिम करून डिलीट करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर इथं व्हिडिओवर जायचं आहे. परत व्हिडिओ तो तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे फुल स्क्रीनमध्ये तो सेव्ह ॲज करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुमचा फुल व्हिडिओ सेव्ह होईल. तर भावांनो, हे झालं मी व्हिडिओ कसा बनवायचा. आता त्यानंतर तुम्हाला जे प्रोजेक्ट फाईल दिले ते ॲड कशी करायचे हेही तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, परत आपल्या काइनमास्टरमध्ये यायचं आहे. काइनमास्टरमध्ये आल्यानंतर इथं क्रिएट न्यू यावर क्लिक करायचं आहे. क्रिएट न्यूवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. इंटरफेस दिसल्यानंतर इथं इम्पोर्टमध्ये जायचं आहे. इम्पोर्टमध्ये गेल्यानंतर इथं बघू शकता जी तुम्हाला काइनमास्टर फाईल, फाईल दिली आहे ती प्रोजेक्ट फाईल ती इथं बघू शकता D S thirty one thirty eight zero one ही काइनमास्टर प्रोजेक्ट फाईल तुमची ॲड होईल. जर भावाने हे काइनमास्टर नसेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपवरनं नक्की घ्या. त्यानंतर इथं सर्व तुम्हाला ॲड वगैरे करून दिले. आता यामध्ये जास्त तुम्हाला चेंजेस वगैरे करायची काही गरज लागणार नाही. तर चेंजेस वगैरे कसे करायचे हे तुम्हाला सांगतो. तर सगळ्यात पहिल्यांदा इथं बघू शकता पहिल्या फोटोवर क्लिक करायचं आहे. पहिल्या फोटोवर क्लिक केल्यानंतर इथं स्टार्टिंगला पाहू शकता रिप्लेस यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर ज्या तुम्ही पी एन जी वगैरे ॲड केलेले त्या ॲड करून घ्यायच्या. आता आपण पहिला गणपती बाप्पांचा फोटो आहे त्यासाठी आपण तीन आहे तर दुसरी आपण ॲड करणार आहोत ते समजण्यासाठी. बघू शकता अशा पद्धतीने जे जे फोटो आहे तो चेंज झालेला दिसेल. अशा पद्धतीने तुम्ही सर्व फोटो हे चेंजेस करायचे ते रिप्लेसमध्ये जाऊन. काइनमास्टर प्रोजेक्ट फाईल दिले फुल एडिटेबल आहे. तर भावानो दुसरा पासवर्ड आहे टू झिरो वीस. भावानो हे दोन्ही पासवर्ड तुम्ही एकत्र करून टाकायचे आहे. त्यानंतरच तुमची जे फाईल एक्स्ट्रा करेल. बघू शकता अशा पद्धतीने चेंजेस वगैरे करायचे हेही तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर इथं व्हिडिओवर जायचं आहे. व्हिडिओवर गेल्यानंतर तुम्हाला जी क्वालिटी पाहिजे ती सिलेक्ट करून सेव्ह ॲज करायचे आहे. तर भावानो व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि ब-, आपल्या भावाला सपोर्ट करा. भावानो चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.